नायकीण हा शब्द नायक या शब्दावरून आला आहे. नायक म्हणजे प्रमुख, सरदार, हेते किंवा पुढारी. त्याचे स्त्रीलिंगी रूप नायिका, पत्नी किंवा साथीदार आणि नायकीण कलावंतीण किंवा वेश्या असे होते. यापैकी नायकीण या शब्दाला विशिष्ट सामाजिक, सांस्कृतिक संदर्भ लाभला आहे. पूर्वी गाणाऱ्या, नृत्य करणाऱ्या आणि मुख्यतः मनोरंजनासाठी काम करणाऱ्या स्त्रीला नायकीण असे संबोधले जात असे. त्याकाळी नायक हा नृत्य, गायनाच्या मैफिलींचा आयोजक असे, तर त्याची नायिका, साथीदार स्त्री ही नृत्य व गायनाच्या माध्यमातून लोकांचे मनोरंजन करत असे. महाराष्ट्रातील तमाशा, लावणी अशा लोककला परंपरांमध्ये देखील नायकीण हे एक महत्त्वाचे पात्र होते. काही संस्थानिक आणि राजदरबारात नायकिणींना मानही होता. परंतु त्या मनोरंजनाच्या क्षेत्रात असल्यामुळे पारंपरिक समाजव्यवस्थेत त्यांना दुय्यम स्थान दिले जाई. ब्रिटिश काळात त्यांना निव्वळ नाचगाणे करणाऱ्या मुली, नोच गार्ल म्हणून हिणवले गेले. नायकीण या शब्दाला पुढे अश्लीलतेचा संदर्भ मिळाला. त्यांची प्रतिमा वेश्येशी जोडली गेली. नायकिणींसाठी पाकिस्तान आणि उत्तर भारतात तवायफ, कॉर्टझॅन ही संज्ञा रूढ झाली. त्याकाळी बहुतेक राजे, सरदार, संस्थानिक व जमीनदार यांचे नायकिणी किंवा तवायफांशी अथक संबंध असल्याची नोंद आहे. ब्रिटिश अंमलात या स्त्रियांचे शोषण अधिक वाढले आणि वेश्याव्यवसायाला चालना मिळत गेली. नायकीण वरून कंचनी, वेश्या किंवा कुणाची तरी रखेली असाही अर्थ या शब्दाला प्राप्त झाला आहे. पूर्वी गावखेड्यात बाई ठेवणे हा एक व्यभिचाराचा प्रकार प्रचलित होता. यात नायकिणींचा भोगवस्तू म्हणून वापर केला जाई. त्यांना मूल होऊ दिले जात नसे. गरोदर राहिल्यास त्यांचा गर्भपात केला जाई. एखाद्या बाईला मूल झाल्यास त्याला समाजात कडू बियाणं म्हणून हिणवले जाई. पूर्वी एक म्हण प्रचलित होती, नायकिणीच्या पोरास रात्री आई नाही, दिवसा बाप नाही. याचा अर्थ नायकिणीच्या मुलाला दिवसा घरी कोणी पुरुष नसल्यामुळे आपला बाप कोण ते कळत नाही. तर रात्री मुलाला आई मिळत नाही, कारण ती तिच्या व्यवसायात, क्षयासोबत करण्यात गुंतलेली असते.